आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
शेरे हिंद हजरत टिपू सुलतान स्वातंत्र्याच्या मशालीचा ज्वालामुखी. भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या इतिहासात ज्या थोड्या मुठभर योद्ध्यांनी ब्रिटिश साम्राज्याच्या छाताडावर पहिल्यांदा लाथ मारली, त्यात मैसूरचा शेरेहिंद हजरत टिपू सुलतान हे नाव अजरामर आहे. सतराशे एक्कावन्न मध्ये जन्मलेला हा रणझुंजार राजा केवळ शूर नव्हता, तर तो एक दूरदृष्टी असलेला प्रशासक, विज्ञाननिष्ठ सैन्याधिकारी आणि कट्टर देशभक्तही होता. टिपू सुलतानने आपल्या वडील हायदर अलीच्या सहकार्याने इंग्रजांविरुद्ध लढ्याची ठिणगी पेटवली आणि ती पुढे स्वतंत्र भारताच्या महायज्ञात रूपांतरित झाली. इंग्रजांची गादी हादरवणाऱ्या चारही मॅसूर युद्धांमध्ये त्याचे शौर्य डोलले नाही. मी सिंहासारखा एक दिवस लढून मरायला तयार आहे, पण गुलामगिरीत उंदरासारखे शंभर वर्षे जगणार नाही, हे त्याचे शब्द आजही प्रत्येक देशभक्ताच्या रक्तात आग पेटवतात. सतराशे नव्याण्णव मध्ये श्रीरंगपट्टणमच्या लढाईत लढता लढता टिपूने बलिदान दिले. शत्रूपुढे न झुकता मृत्यूला कवटाळणारा हा राजा खरं तर स्वातंत्र्याचे प्रतीक बनून गेला. त्याच्या मृत्यूने शरीर संपलं, पण स्वातंत्र्याची मशाल पेटवली गेली आणि ती मशाल अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला पूर्ण उजळली.